शांत बसा माझ्या मायो, माता पिता. आज भागवताचा प्रथम दिवस आहे. किती भाग्यवान आहे गारगाव माझं. बघा ना, कुठला मनुष्य, कुठला साधू, कुठला महाराज कुठं नेऊन बसवन हे सांगता येत नाही प्रभूची लीला. बघा ना, पाच पाच दहा दहा हजार समाज रडतो माझ्या माई माझ्या समोर. आज माझ्या माई माझ्या घरगावामध्ये येऊन मी कथा करायला लागलो. किती भाग्य आहे माझं घारगाव, भाग्य. आणि मी मी माझं महाभाग्य समजतो. का मला गावगाव गारगावकराच्या सुपुत्रानं बोलवलं मला. तानाजी महाराज माप, अर्जुन महाराज लटके माझ्याकडे आले. म्हटले महाराज, मुंबई, पुणे, दिल्ली, कलकत्ता, मद्रास, हैदराबाद, सिकंदराबाद, अहमदाबाद तुम्ही कथा करता, पण खेड्यागावाला अमृत पाजा ना. हे दोघं म्हटले मला, माझ्याकडे आले तानाजी महाराज उमाप आणि अर्जुन महाराज लटके तात्या. मी मला समाज नसतो, आम्हाला समाज पाहिजे, आम्हाला श्रोता पाहिजे, मग अमृत पाजतो, मग अमृत पाजतो.